सुपारी ही तशी ग्रामीण भागामध्ये लोकांच्या खायची वस्तू, मात्र गुन्हेगारी विश्वामध्ये सुपारी या शब्दाला मात्र वेगळाच अर्थ आहे. पैसे देऊन एखाद्या सराईत गुन्हेगाराकडून एखाद्या व्यक्तीची हत्या घडवून आणणे यालाच म्हणतात सुपारी देणे. मग ती सुपारी अगदी हजारो रुपयांपासून ते करोडो रुपयांपर्यंत असू शकते. सुपारीचा असाच काहीसा गंभीर प्रकार पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातून आता समोर आलाय. दौंडमधील अवघ्या सातवीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने आपल्याच एका वर्गमैत्रिणीला ठार मारण्याची सुपारी दिल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. नेमकी काय आहे ही घटना, हे आपण व्हिडिओमध्ये पुढं सविस्तरपणे पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुणे जिल्ह्यामध्ये असणाऱ्या दौंड तालुक्यामध्ये इंग्रजी मीडियमची एक शाळा आहे. सध्या शाळेमध्ये शेकडो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. अगदी याच हायफाय शाळेमध्ये संबंधित विद्यार्थी आणि विद्यार्थिनी हे सातवीच्या वर्गामध्ये शिकतायत. दौंडमध्ये एका सातवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याच्या शाळेच्या कॅलेंडरवर पालकाची सहीही त्याने स्वतः केलेली होती. मात्र हीच बाब त्या विद्यार्थ्याच्या वर्गमैत्रिणीने शिक्षकांना सांगितली. यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून हा विद्यार्थी त्या वर्गमैत्रिणीवर चिडून होता. त्यामुळे त्या विद्यार्थ्याने आपल्याच एका शाळेमधील नववीमध्ये शिकणाऱ्या मित्राला त्या वर्गमैत्रिणीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यासाठी चक्क 100 रुपयांची सुपारी दिली. हा गंभीर प्रकार उघडकीस आल्यानंतर मात्र शैक्षणिक क्षेत्रामध्ये एकच खळबळ उडाली आहे. हे प्रकरण संबंधित शिक्षकांना समजल्यानंतर त्यांनी शाळेची बदनामी होऊ नये म्हणून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केल्याची माहिती आता समोर आली आहे. मात्र या घटनेतील मुलीच्या कुटुंबियांनी या प्रकरणाची तक्रार आता पोलिसांकडे दिल्यानंतर मात्र हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सुरुवातीला या पीडित मुलीच्या वडिलांनी शाळेमध्ये धाव घेऊन शिक्षकांना या प्रकरणाचा जाब विचारण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र शिक्षकांकडून या मुलीच्या पालकांना उडवाउडवीचे उत्तरे देण्यात आलेली होती. त्यामुळे त्या मुलीच्या पालकांनी दौंड पोलीस स्टेशन गाठत आपल्या मुलीसोबत शाळेमध्ये घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला. मात्र संबंधित घटना ऐकून पोलीस देखील हादरलेले होते. त्यानंतर दौंड पोलिसांनी त्या शाळेमध्ये जाऊन मुख्याध्यापक तसेच त्या वर्गातील शिक्षकांची चौकशी केली. पोलिसांच्या चौकशी दरम्यान देखील शाळेतील शिक्षकांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केल्याचं पुढं आलंय. त्यातल्या त्यात कहर म्हणजे पोलिसांनी चौकशीला सुरुवात केल्यानंतर त्या शिक्षकांनी त्या मुलीवरच आरोप करायला सुरुवात केलेली होती. या संपूर्ण घटनेच्या चौकशीनंतर मात्र पोलिसांनी या इंग्रजी मीडियम शाळेच्या मुख्याध्यापक, वर्ग शिक्षिका आणि इतर एका महिला शिक्षिकेविरुद्ध आता गुन्हा दाखल केलाय.